तर ताईनो, तुम्हाला जी थोडीशी झलक दिसली तो आहे आमचा कोल्हापूरचा महाद्वार रोड. तर हो, मी परत एकदा तिकडे गेले होते. तर ही आता मी जे दाखवते ना ते अंबाबाईचं मंदिर आहे. तर झालं असं, आमच्याकडे कसं कनी दसऱ्याला प्रत्येक देवाला तेल घालायला जावं लागतं. पण ताईनं, मी कनी कोल्हापूरच्या अंबाबाईला कधी दसऱ्याला जाणं घडलं नव्हतं. पण ह्यावेळी काय झालं माहिती आहे काय माहीत, अचानक कनी माझ्या मनात आलं की मी कोल्हापूरच्या अंबाबाईला जाऊन यावं दसऱ्यात. आणि अगोदर असा काय प्लॅन ठरला नव्हता, त्यामुळे कनी फक्त समोरच्या काकींना म्हटलं की आपण कोल्हापूरच्या अंबाबाईला जाऊन येऊया का पाया पडून आणि तेल घालून. तर त्या पण लगेच तयार झाल्या. मग काय घरातली सगळी कामं कनी पटापटा आवरली, त्या पण त्यांचं काम आवरून आल्या आणि मग आम्ही बाहेर पडलो. तर सकाळचं 10:30ला बाहेर पडलो होतो, पण दसऱ्यामुळं प्रचंड गर्दी होती इथं अंबाबाईच्या मंदिरात. तर ताईनं थोडंसं तुम्हाला कनी मंदिराचा कळस दाखवते, तुम्हीही कनी आमच्या कोल्हापूरच्या अंबाबाईचं कळसाचं दर्शन घ्या.
इकडे या.
मी देखील कनी फक्त मुखदर्शनच अंबाबाईचं घेतलं, कारण गर्दीमुळं आत काय जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे तिथून मुखदर्शन घेऊन आल्यानंतर इथं बघा हे मिरियाईचं छोटंसंच असं तिथं मंदिरासारखं स्थापना केलेलं आहे. तिथं आम्ही तेल घातलं. त्यानंतर देवीच्याच आवारात थोडंसं आम्ही फिरलो, आतल्या थोडंसं 2-4 मिनिट बसलो. आम्हाला मुखदर्शनाला काय जास्त वेळ लागला नाही, 15 ते 20 मिनिटातच आमचं झालं होतं. चला तर थोडंसं कनी इथे कनी भजनी मंडळ पण बायकांचं असतं, ते पण दिवसभर असतं, रात्री पण काही ना काहीतरी इथे कार्यक्रम असतो. 9 दिवस प्रचंड अशी गर्दी असते. चला थोडासा कनी तुम्हाला आवारा देखील फिरवून दाखवते.
तुम्ही नाही का तुम्हाला लय माहिती असेल.
बोलो.
हो.
हे घ्या काका, हे द्या डझन भर. जाताना इथं कनी अंबाबाईच्या मंदिराच्या गेटच्या मागच्या बाजूच्या आतल्या बाजूलाच कनी बांगडेवाले असतात. तर असं म्हणतात की अंबाबाईला गेल्यानंतर सुहासिनीने बांगड्या घालाव्या. तर मग तिथं मी पण एक डझन बांगड्या तयार घेतल्या. त्यानंतर समोरच्या काकीनी पण बांगड्या घातल्या. ताई घाला लवकर, आम्हाला जायचंय लांब. त्यांना तर तुम्ही अंबाबाईच्या मंदिराच्या मागच्या बाजूनं बाहेर पडला ना तर लगेचच इथं कनी महाद्वार रोड चालू होतोय. तर चला तर थोडंसं कनी इथं फिरूया. दुपारच्या वेळेमुळं कनी जास्त अशी गर्दी नव्हती, संध्याकाळ करून आलं ना तर भयानक गर्दी असते. तर ताईनो, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात पूर्ण कनी सगळ्या स्वस्त जर सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी मिळणारं ठिकाण म्हणजे कोल्हापूरचा महाद्वार रोड. इथे सगळं मिळतं, चपलापासून कपड्यापर्यंत, पर्स वगैरे सगळं, रांगोळ्या वगैरे सगळं सगळं कनी इथं भेटतं आणि स्वस्त असतं. घालून बघा बसते का. पावसामुळे आता काय पर्याय नाही, बसलं तर घ्यायचंच.
बरोबर.
बसते. असू दे.
पण
अर्धा किलो द्या की.
1 किलो भरतो, 20 रुपये कमी द्या, 100 रुपये लावतो. मस्त आहेत काय कच्च्या पक्की देऊ, तयार देऊ ताई?
कच्चे पक्के द्या, 2-3 दिवस खायला येईल असं. ड्रेस तयार आहेत. कुंड्या कशाला आता? 500-600 रुपयाला.
आत बी असतं.
परकर घ्यायचा इथं कुठं काही नाही.
संध्याकाळ जाणार पुढे बघे की अजून गेलेलं या.
असते.
घेणार आहेसा काय? घेणार असेल फिरूया की. अशा आडव्या उभ्या असे बाजार भरतोय हो. कुठं बी बघायचं, कुठं असेल तर असेल. संध्याकाळचं जरा असतोय स्कोप, आता दुपारचं जरा एवढं. इकडे उजव्या साईडला फिरत जाऊया. सोनं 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 <laughs> काय म्हणते?
हसायला लागलाय.
परकर तिकडे आहे.
व्यायाम करत होतो ना.
दादा, परकर कसं आहे?
150ला दोन ताई.
कलर जाणार?
थोडा जाणार की कॉटन आहे.
थोडंच कॉटन आहे. 150ला दोन.
कसतेच काय काय.
मोठी साईज मोठी होत्या का? बरोबर बसते.
लय मोठी होत नाही.
मोठी झाली तर चालते, म्हणजे आकसलं की बरं पडते, बरोबर येईल.
हे काढा बघू.
धुतल्यावर आणि येणार जरा वर. त्या ह्याच्या मान्यानं तेवढं असणार जरा.
त्याच्या मानाने
140ला जोडी हो. 140ला जोडी ना?
150ला दोन.
150.
75ला एक.
एक.
ते हा ते क्लिप आहे. नाही नाही, ते लावायचं असे क्लिप मध्ये नाही का केसांचे?
हा वाटतंय. नाही.
चला पुढं बघा.
हे केवढे केवढे 10 रुपयाला.
घेणार. हे पण छान. हे कितीला दादा? हे पण छान आहे. ते घेऊया एक. दुसरं असलं अजून नाही वाटत. ब्लॅक कलरचं. दादा, हे दोन घेतलेत बघा. शेंगा खायला घेऊया या.
शेंगा घेऊया.
कशा आहे दादा? 20 द्या, 20 घे.
खायची पानं फुलं.
पळा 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 पळा, चला रस्ता क्रॉस करा. ओ काका थांबा, ह्या इथं आहेत बघा क्लिपा काकी, हो त्या मध्ये आहेत. कितीला ते काका एक? आणि ते साधा आहे ते रेग्युलरचा? होय, माझं बी तसं राहतंय, वर आहे ते.
नको चला, 100 रुपये घालून जायचं.
एवढ्या लांब ना कशाला, इथल्या आता 10 मिनिटात चालायचं, उन्हाचा कंटाळा.
अहो, वनवे आहेत, रस्ते सगळं
नाही नाही, सगळे रस्ते बंद आहेत मॅडम.
बंद आहे
बंद केल्यात ताई.
बहुतेक सगळे एरिया बंद आहे. हे समोर देखील बंद आहे.
इकडचं सगळं रस्ते हे बंद केल्यात. इकडनं जायला पाहिजे तुम्हाला असं, हे इकडनं जावं मग.
तिथं बाहेर नाही जायला लागणार.
हा,
तरी किती होईल मग?
तरी 80 रुपये जास्त.
बाबा इथल्या 10 मिनिटासाठी?
10 मिनिटं 10 किलोमीटर गाडी जाते मॅडम. तुम्ही पार्किंग घेता 50-60 रुपये जाता, फक्त तुमचं रनिंग जास्त आहे.
पूर्ण फिरून जावं लागतं असं. वाटते 10 किलोमीटर, तर 10 किलोमीटर नाही आहे ते हे,
आता इथे रंकाळा सोडा 50-60 रुपये घेतात. तुम्हाला जायचं कुठं?
रस्ता बंद केल्यामुळं, नाही तर इकडनं
गारगोटी वडापाव तिकडे
हा होय, तेच म्हणून म्हणते.
2 मिनिटात गेले असते.
जाताच येत नाही ना.
चालत जायला ते.
नाही तर बेंटे गेले ना वर या असं.
नाही, तिथे पॅक आहे, बॅरिगेड आहे.
हा, तिथे.
चला बस. तर ताईनं तुम्ही कोल्हापूरचा महाद्वार रोड बघितलाच असेल. तिथून आम्ही आता रिक्षा पकडलेली आहे, कारण मला बस जिथे येते की नाही तिथल्या स्टॉपपर्यंत रिक्षानं जायचं होतं. मग तिथून आम्ही बसने गेलो आणि दुपारपर्यंत तरी म्हणजे 3 वाजेपर्यंत तरी मी घरात पोचले. चला ह्यासोबतच की नाही आजचा व्लॉग इथंच बंद करते. धन्यवाद.